नमस्कार, Madhu's Kitchen मध्ये आपले स्वागत. आज मी तुम्हाला दोन snakes recipe दाखवते. नेहमीप्रमाणेच साधी, सोपी आणि घरच्या साहित्यातली पटकन होणारी अशी पौष्टिक रेसिपी आहे. लहान मुलांच्या बर्थडे असो, कोणतीही पार्टी असो, तर ही तुम्ही रेसिपी करू शकता. हे सर्व रेसिपीचं साहित्य पाहून तुमच्या नक्की लक्षात आलं असेल. मस्त अशी क्रंची कटोरी pizza आणि पॉकेट pizza या रेसिपीज तुम्हा सर्वांना नक्की आवडतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गव्हाचा पौष्टिक ब्रेड घेतला आहे. ब्रेडची गोल चकती पाडण्यासाठी वाटी घ्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वाटीने असे गोल स्लाईस करून घ्या. हे बघा, सुरेख असे स्लाईस आल्यात गोल असे. तर मी ते सगळे स्लाईस करून घेते. या ब्रेडच्या गोल स्लाईसपासून आपल्याला कटोरी बनवायची आणि हे उरलेले ब्रेडचे कटिंग आहेत ते मिक्सरला लावून त्याचा ब्रेडक्रम्स बनवा. आता हे कटोरीसाठी गोल स्लाईस झाले आहेत, पण त्याआधी आता एक बाऊल घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी, गाजर, सिमला मिरची, टॅमॅटो, कांदा हे सर्व प्रत्येकी 3 चमचे घेतलं आहे आणि त्यात मीठ टाकून उकडलेला मका टाका. त्याच्यात ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स टाका. यामध्ये cheese टाका. तुम्ही मोझरेला cheese टाकलं तरी चालेल किंवा हे साधं आपलं cheese टाकलं तरी चालेल. 2 चमचे सॉस टाका, चिली फ्लेक्स टाका आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करताना एकदम हलकेपणाने मिक्स करा. cheese घातलेल्या सगळ्याच गोष्टी मुलांना आवडतात. एकदम भारी दिसतंय. हे बिडाचं माझं आप्पेपात्र आहे. यामध्ये आपल्याला ह्या ब्रेडच्या स्लाईस टाकून कटोरी बनवायची आहे. गॅस पेटवून मंद आचेवर आप्पेपात्र गरम करायला ठेवा. तर ह्या आप्पेपात्राला आधी पहिलं तूप लावून घ्यायचं किंवा बटर लावा. मी इथे तुपाचा वापर केला आहे. ब्रेडची एक एक स्लाईस घेऊन ते आप्पेपात्रामध्ये व्यवस्थित अशी त्या गोलात बसवा आणि ब्रेडला बोटाने असं प्रेस करून वाटीसारखा आकार द्या. या ब्रेडच्या कटोऱ्या पण खूप सुरेख होतात, क्रंची होतात. कटोरी करायला एकदम इझी आहे. सगळे ब्रेडच्या स्लाईस लावून कटोरी तयार केल्या आहेत. यानंतर प्रत्येक कटोरीच्या आतमध्ये pizza सॉस लावा. सॉस लावून झाल्यानंतर यामध्ये आता जे पिझ्झाचं आपण मिश्रण केलं आहे त्यामध्ये घालायचे आणि त्याच्यावर तुम्ही cheese घालायचं भरपूर. तर cheese तुम्ही प्रोसेस वापरा किंवा मोझरेला cheese वापरलं तरी चालेल. मुलांना अतिशय cheese आवडतं.
आणि ही त्यांना डिश खूप आवडेल आणि तुम्ही नक्की करून बघा. पिझ्झामध्ये घातलेल्या भाज्या मुलं आवडीने नक्की खातात, त्यामुळे असा pizza नक्की बनवून द्या. सगळ्या कटोरीवर cheese घालून झालं आहे. आता यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं मंद ते मध्यम आचेवर बेक करून घ्यायचं. साधारण 5 मिनिटांनी बघायचं की cheese मेल्ट झालं आहे का, आणि cheese मेल्ट झालं असेल आणि कटोरीसुद्धा एकदम खालून क्रंची झाली असेल तर pizza कटोरी काढून घ्यायच्या. बघा यावरचं cheese पण किती मेल्ट झालं आहे आणि कटोरीसुद्धा कलर छान आला आहे, अशी ब्राऊन झाली आहे आणि pizza बेकिंगचा सुवास पण खूप छान येतो आहे. गव्हाचा ब्रेड आणि भाज्या आहेत, तूप आहे, त्यामुळे हा मुलांसाठी खूप हेल्दी आहे. त्यावर चिली फ्लेक्स टाकते आणि थोडासा सॉस टाकते. सजावटीसाठी बारीक शेव टाकले. ही snakes recipe तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आपला हा कटोरी pizza किंवा वाटी pizza म्हणा तयार आहे. तर आता पुढची डिश आहे पॉकेट pizza. पॉकेट पिझ्झासाठी सुद्धा गव्हाचा ब्रेड घेतला आहे, सुरीने कडा कापते. त्यानंतर लाटणीने प्रत्येक ती स्लाईस आहे ती लाटून घ्यायची. त्यावर pizza सॉस लावायचा. pizza सॉस हा मार्केटला मिळतो, पिझ्झाचं सगळं सामान मार्केटला मिळतं, त्यामुळे मुलंसुद्धा हे pizza बनवू शकतात आणि ते आवडीने बनवतात. पिझ्झाचं जे मगाचं मिश्रण होतं ते यामध्ये घालायचं, यामध्ये असं स्टफ करायचं आणि असं पॉकेटसारखं बनवायचं. कडांना थोडंसं पाण्याचं बोट लावून बंद करून घ्या. स्टफिंगचं मिश्रणसुद्धा नेमकंच भरा, नाहीतर ते पॉकेटमधनं बाहेर येईल. असेच वेगवेगळ्या प्रकारचे आकार देऊन वेगवेगळ्या भाज्या स्टफिंग करून मुलांना पौष्टिक खाऊ घाला, मुलंही आनंदाने खातील. आणि या दोन्ही स्नॅक्स रेसिपींना लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तवा गरम झाला आहे, याला मी तूप लावलं आहे, तुम्ही बटर लावलं तरी चालेल. गॅस मध्यम आचेवर ठेवून हे पॉकेट्स तुम्ही शेकवून घ्या. हे बघा खूप छान कलर आला आहे आणि हे सुद्धा क्रंची होतात, एकदम छान लागतात. Madhu's Kitchenच्या छान छान रेसिपी करत रहा, पाहत रहा आणि खात रहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.